How are you? बघा, आज आपण एक नवीन मनोरंजनात्मक खेळ खेळणार आहोत. तुम्हाला मामाचं पत्र हरवलं माहित आहे? तसाच हा खेळ आहे, पण फक्त इथं काय आहे, या खेळाचं नाव काय आहे? नमस्कार भाऊ. आता अमित आहे, अमित उठतो. अमित काय करेल? अमित तुमच्या पाठीमागून धावेल तो कुठल्याही एका दिशेने. तो धावत असताना काय करेल, कुणालाही एकाला हात लावेल पाठीमागून आणि पुढं पळेल. जो हात लावलेला जो विद्यार्थी आहे तो त्याच्या विरुद्ध दिशेने पळायचं. दोघांची जिथं कुठं भेट होईल ते दोघं एकमेकाला काय करतील? नमस्कार भाऊ. काय करतील? नमस्कार भाऊ. मुलगी असेल तर काय म्हणेल अमित? नमस्कार ताई. आणि जर मुलगाच असेल तर नमस्कार भाऊ म्हणेल. आणि दोघांनी नमस्कार घातला एकमेकांना तर काय करायचं? परत पळायचं आणि जिथं जागा रिकामी आहे तिथं जाऊन दोघांपैकी एक जण बसणार आणि जो बसणार नाही त्याच्यावरतीच डाव राहील, म्हणजे राज्य येईल त्याला, बरोबर ना? असा हा खेळ आहे. खेळायचं सर्वजण? 1 2 3 स्टार्ट. सावकाश गाड्या बघून पळायचं. चला, पळ जोरात, हा, चल पळ.
त्याला
पळ.
काय
हा, सावकाश थांबून घालायचा नमस्कार. हा, चल पळ पळ पळ. भाऊ पडला मागे. चला पळ जोरात पळ. इकडून इकडून तिकडून. हा, नमस्कार घाला. बसला, पळ तू, पळ पळ. हा, इकडून इकडून या बाजूने पळायचं तू. अरे भाऊ काय नुसता पळतो काय? हा, जाऊन जागेवरती बसायचं, हात लावून नमस्कार घालून. हा, इकडून बस. भाऊ खूप थकायला लागला. हा, चल पळ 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 पळ. पळ जोरात पळ पळ. आता जागेवर बसायचं, त्याच्या जागेवर जाऊन बसायचं पटकन. चल चल, अजून एकदा हात. चल. दम लागला की सांग, दुसऱ्या मुलांना सांगतो मी खेळायला.
सावकाश सावकाश सावकाश. आता भाऊ थकला बरं का, भाऊ थकलाय, भाऊच्या ठिकाणी दुसऱ्याला खेळू आपण. हा चल, मी तू उठले का, उठले का, उठ, चल बस, तू खाली बस, बस खाली बस. हा चल इकडून बस, चल. हा प्रेम बसला अगोदर, प्रेम निशांत उठतो, प्रेम बसला अगोदर. हा गौरव बसला अगोदर, गौरव.